रवी राणा भाजपची शिस्त पायदळी तुडवतायत असं बच्चू कडूंनी म्हटलंय. राणा दाम्पत्याचा पोलिसांवर दबाव होता असा आरोपही कडूंनी केलाय. आम्हाला अटक करून जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला असं म्हणत प्रहारच्या बच्चू कडूंनी राणा दाम्पत्यावर गंभीर आरोप केलेत. तर बच्चू कडूंचं नेमकं काय म्हणणं आहे जाणून घेतलेलं आहे आमच्या प्रतिनिधींनी.
आपल्यासोबत आमदार बच्चू कडू आहे. बच्चूजी, काल जे आंदोलन झाला, आक्रमक असं रूप घेतलं होतं मैदानावरून, काय भूमिका आहे आता आपली पुढची?
आक्रमक नाही, आम्ही भूत शांत राहिलोय. खरं तर सगळं निवडणूक सोडून सगळं करायला पाहिजे तर पण दोन पावलं मागे घेतले. आम्ही रक्त काढणारी लोक नाही आहे, रक्त देणारी आहे. तुम्ही एक सांगा, बावीसला नाकारतं भाजपाला, आमचा जो लेटर आहे बावीसला भाजपाला ते निवडणूकला मैदान नाकारलं आहे आणि तेवीस चोवीसला आम्हाला ते मैदान दिलेलं आहे. अठराले आम्ही अर्ज करतोय आणि पोलीस प्रशासन त्याच्यावर विचार करत नाही चार दिवस. आणि हे सगळं झाल्यावर तेवीस तारखेला रात्री सात वाजता आम्हाला मैदान सोडायला लावतं. कसा प्रचार करणार आम्ही? किती किती नालायकी आहे, काय हद असतं ना. हा पोलीस आयुक्त ना स्वाभिमान पार्टीचा अध्यक्ष आहे, तो कलेक्टर जिल्हा प्रमुख आहे.
जे परीक्षा सव्वीस तारखेला आहे आणि परीक्षेच्या पूर्वी कुठेतरी जे परीक्षार्थी विद्यार्थी आहे, म्हणजे सगळे उमेदवार आहे किंवा त्यांचे पक्ष, यांना कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा हा संपूर्ण प्रयत्न आहे, यामागे कोण असावं असं तुम्हाला वाटतं?
रवी राणाचं आहे, त्याच्या माध्यमातून त्याला जी शक्ती भेटली ते आहे, त्याची एकट्याची अवकात नाही आहे. आणि तो भाजपाचे सगळे संस्कार पायधुळी तोडून करताय. भा-, भाजपा शिस्त प्र-, पाळणारा पक्ष आहे, संस्कारित आहे. ते सगळे संस्कार आणि शिस्त या राणानं सगळे पायधुळी तोडले. त्या भाजपावर जादूटोणा केला आहे ना, त्या जादूटोण्यात ते सगळं जादूटोणा झाल्यावर काही समजत नसतं ना, कोणतं निंबू वापरलं माहित नाही.
का, का आता तुमचं पुढचं काय नियोजन आहे? आज सभा रॅली कुठे होणार आहे, कशा पद्धतीने संपूर्ण
आता आम्ही दोन पावलं कार्यकारिणी यांनी काय केलं होतं, तिथं आम्ही रात्रभर थांबलं तर यांनीच पेंडॉल पेटवला असता. हा एवढा भारी आहे. आणि मग ही सगळी आम्ही चाल ओळखून कदाचित तो आम्हाला अटक गिटक करण्याच्या तयारीत होत आहे आणि म्हणून आम्ही जिल्हा स्टेडियमवर वरून आता आम्ही रॅली काढतोय आणि सभा घेतोय.
ही सभा रॅली तिथेच होणार आहे पूर्ण?
हा हो,
<coughs> मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी काही बोलणं झालं या संपूर्ण घडामोडीवर?
फोन आला होता, त्याच्यानंतर काही मी बोललो नाही,
नाराज आहे तुम्ही सगळ्या यांच्यावर?
नाहीतर आता कोणतं खुश राहणार आहे, आता कुठलं खुश राहणार आहे.
पुढची भूमिका काय राहणार म्हणजे यानंतर?
ते करू आता, ही निवडणूक होऊ द्या जाहीर.
पण तुमच्यावरच राणा यांनी आक्षेप घेतला की तुम्हीच एक यामागे नौटंकी करताय अशा प्रकारचे आरोप केले.
त्या साल्याले म्हणा मैदान नाकारलं कोण, कोण नाकारलं? नाकारलं नसतं तर आम्ही केलं असतं का काही? एवढं साधंही समजत नाही का त्याला?
अ, बच्चू भाऊ, सगळ्यात महत्त्वाचं या सगळ्या प्रकरणामध्ये तुमच्या उमेदवाराला किती बळ मिळेल, किती मतांनी तुम्ही निवडून याल, काय दावा राहील तुमचा?
आम्ही ते प्रकरण नाही, आम्ही या अशा प्रकरणातून मतं घेण्याची आमची कुठली मानसिकता नाही आहे. आम्ही शंभर ते दीडशे सभा घेतल्या, गावागावात गेलो, फिरलो. सकाळी सात वाजतापासून प्रचार सुरू करायचो, सहा वाजतापासून तीन वाजेपर्यंत जागलोय मी. आणि आमची मेहनत, आम्ही केलेली अपील, आम्ही मांडलेले मुद्दे शेतकरी शेतमजुराचे, ते आम्हाला बळ देणार. आम्ही लोकांना सांगतोय का जाती धर्माची लढाई सगळेच पक्ष करताय, पण आपल्या मुद्द्याची लढी लढूया. आपले जे काही मुद्दे आहे, अहो या आठ दिवसात आठशे रुपये कापसाचे भाव पडले, पंधराशे रुपये तुरीचे भाव पडले. तुम्ही पंचेचाळीस टन लाख टन तूर इथं आयात केली आणि तरी मतं मारणार का यांना?
तर आपल्यासोबत बच्चू कडू होते. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, amravati.